श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे स्वामी दर्शनासाठी मंदिरात येणाऱ्या भाविकांकरता असलेल्या सोयीसुविधा या सर्वोत्तम दर्जाचा असून यासह मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांचे सर्व धार्मिक सामाजिक उपक्रम उल्लेखनीय असल्याचे प्रतिपादन कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी केले. ते नुकतेच श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी त्यांचा श्रीचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी मंदिरातील वटवृक्षाखालील स्वामींच्या अखंड नंदादीप मंदिरास चांदीचे नक्षीकाम नुकतेच करण्यात आले. त्याचा शुभारंभही पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांच्या हस्ते करण्यात आला. या स्थापनेचेही फुलारी यांनी मनोभावे दर्शन घेतले. या प्रसंगी मंदिराच्या विविध कार्याचा आढावा घेतल्यानंतर बोलताना पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, नॉर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक राजेंद्र टाकणे, साऊथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सनगले, मंदार महाराज पुजारी, गोपनीय खात्याचे धनराज शिंदे, गजानन शिंदे, मंदिर समितीचे सेक्रेटरी आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, प्रथमेश इंगळे, शिवशरण अचलेर, श्रीशैल गवंडी, संजय पवार, श्रीकांत मलवे, शिरीष पवार, विपुल जाधव, प्रसाद सोनार आदी उपस्थित होते. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, अक्कलकोट.